कथा एक पाऊलच बाकी आहे. एका छोट्या गावात अर्जुन नावाचा एक तरुण राहत होता. तो धडपडणारा, प्रामाणिक, पण थोडा घाई करणारा होता. त्याने अनेक वेळा छोट्या मोठ्या स्पर्धांमध्ये भाग घेतला होता, पण यश काही त्याच्या वाट्याला येत नव्हतं. शेवटी एक दिवस तो निराश होऊन आपल्या गुरुकडे गेला. गुरूंनी त्याला ऐकून घेतलं आणि म्हणाले, "उद्या सकाळी पहाटे नदीकिनारी ये, तुला एक गोष्ट दाखवायची आहे." अर्जुन दुसऱ्या दिवशी वेळेवर पोहोचला. गुरुजींनी त्याला एका डोंगरावर घेऊन गेले. डोंगर चढताना अर्जुन दमून गेला. तो थांबला आणि म्हणाला, "गुरुजी, फार दमलो आहे, मी खाली जातो." गुरुजी हसले आणि म्हणाले, "फक्त एक पाऊल अजून चाल, शेवटचं." अर्जुन नाय नाईलाजाने पुढे गेला आणि काय आश्चर्य, त्या एका पावलावर त्याला डोंगरावरचं सुंदर दृश्य दिसलं. संपूर्ण गाव, नद्या, जंगल आणि आकाशाकडे सुंदर संगम. तो थक्क झाला. गुरुजी म्हणाले, "हेच जीवनाचं सत्य आहे, अर्जुना. माणूस बऱ्याच वेळा यशाच्या अगदी उंबरठ्यावर असतो, पण थकतो आणि मागे फिरतो. तो एक पाऊल टाकला असता तर सगळं बदललं असतं." अर्जुनाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला त्याच्या चुका समजल्या. त्याने ठरवलं, आता थांबायचं नाही, शेवटचं पाऊल नेहमी टाकायचं. यातून शिकवण आपल्याला मिळते, कधीही हार मानू नका. कदाचित यश अगदी जवळ असेल, फक्त एक पाऊलच बाकी असतं. धन्यवाद मित्रांनो. गोष्ट आवडल्यास नक्की चॅनलला Subscribe करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.